महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी STV Maharashtra चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
सावळदे येथे सिमेंट कॉन्क्रीट घाटाची निर्मिती, गणपती विसर्जनासाठी आपत्कालीन व्यवस्था सज्ज. शिरपूर तालुक्यातील सावळदे गाव आता गणेश भक्तांच्या सुरक्षित विसर्जनासाठी सज्ज झालं आहे. गणपती बाप्पाच्या सातव्या दिवशी निरोप देण्यासाठी मुंबई आग्रा महामार्गावरील सावळदे तापी पुलावर दरवर्षी हजारो भाविकांची गर्दी होत असते. धुळे, शिरपूर, सिंदखेडा आणि सैंदाबाद तालुक्यातील गणेश भक्त येथे मोठ्या संख्येनं येतात. त्यामुळे पुलावर वाहतूक कोंडीची गंभीर समस्या निर्माण होत होती. मात्र यंदापासून ही समस्या भूतकाळात जाणार आहे. सावळदे ग्रामपंचायतीने उपसरपंच सचिन राजपूत यांच्या संकल्पनेतून तापी नदीकाठी सिमेंट कॉन्क्रीटचा भव्य घाट उभारला आहे. सरपंच दोरीक, उपसरपंच राजपूत आणि ग्रामस्थांनी एकत्रितपणे भाविकांना पुलाऐवजी घाटावरूनच विसर्जन करण्याचं आवाहन केलं आहे. या घाटाची वैशिष्ट्ये आणि सुविधा: 5 ते 15 फुटापर्यंत मूर्तींचे सुरक्षित विसर्जन करता येईल अशी रचना, तब्बल 45 मीटर लांबीचा घाट, सुसज्ज रस्ते, सभामंडपाची सोय. परिसरात नवीन महादेव मंदिराचे काम सुरू. आमदार अमिरीशभाई पटेल यांच्या मार्गदर्शनाखाली पर्यटन निधीतून 20 लाखांचा खर्च. प्रकाश योजना, वीज, क्रेन आणि ॲम्ब्युलन्सची सुविधा टोलनाका प्रशासनामार्फत. गावातील प्रशिक्षित पोहणारे स्वयंसेवक मदतीसाठी सज्ज. धुळे जिल्हा आपत्कालीन व्यवस्थापन विभागाकडून जॅकेट, बूट आदी साधनसामुग्री. सार्वजनिक कार्यकर्ते तौसिक पठाण यांच्याकडून ॲम्ब्युलन्सची उपलब्धता. तहसीलदार आबा महाजन, शिरपूर पोलीस ठाण्याचे निरीक्षक किशोर कुमार परदेशी तसेच थाणेर ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शत्रुघ्न पाटील यांनी घाट परिसराची पाहणी करून सुरक्षा यंत्रणांची तपासणी केली. विसर्जनावेळी पोलीस, आपत्कालीन विभाग आणि स्वयंसेवकांची यंत्रणा तैनात राहणार आहे. वाहतुकीची कोंडी टाळण्यासाठी पुलावरील विसर्जन टाळावे. गावातून थेट घाटावर येऊन मूर्ती विसर्जन करावे. त्यामुळे विसर्जन हे सोयीचं, सुरक्षित, सुव्यवस्थित होईल, असं आवाहन सरपंच दोरीक, उपसरपंच सचिन राजपूत आणि ग्रामस्थांनी केलं आहे.